अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कर्पूर होम म्हणजे काय आणि कर्पूर होम हा केव्हा करतात? तर कर्पूर होम हा तंत्रशास्त्रातील एक महत्त्वपूर्ण आणि अतिशय प्रभावशाली, अत्यंत उपयुक्त पण गुप्त मानला गेलेला असा हा विधी आहे. या कर्पूर होमामध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ते पण पूर्ण सोलून घ्यायचं आहे. त्यावर कापराची वडी ठेवायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. पहिली वडी संपत येताच दुसरी वडी सरकवायची आहे. अशा प्रकारे कापराची ज्योत ही तेवत ठेवायची, यालाच कर्पूर होम असे म्हणतात. यामागे कल्पना अशी आहे की नारळातील पाणी म्हणजेच हरिद्वाराच्या ब्रह्मकुंडातील गंगा होय, कारण ब्रह्मकुंडातील गंगा पूर्णतया प्रदूषणरहित व स्फटिकासारखी शुद्ध व पवित्र असते. नारळाचे पाणीही त्याप्रमाणेच अत्यंत शुद्ध व पवित्र असते. नारळाचे कवच म्हणजेच हरिद्वारचे ब्रह्मकुंड. या गंगाकाठावर बसून यत्न केल्यास त्याचे कोटिगुण फळ मिळते अशी श्रद्धा आहे. कर्पूर होमाचे फळही असेच कोटिगुण असते. दररोज तुम्ही सकाळ संध्याकाळ कर्पूर होम करू शकता. त्यामुळे घरात शांतता नांदते. महत्त्वाच्या कार्याला निघण्यापूर्वी तुम्ही जर कर्पूर होम केला तर ते काम पूर्ण होते. तसेच महत्त्वाचे प्रसंग, ज्यावेळेस पर्याय शोधताना बुद्धीला शीण येतो, आपल्याला नक्की हे करावे का ते करावे हे सुचत नाही, अशा वेळेस तुम्ही कर्पूर होम अवश्य करा. कर्पूर होमचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे थोडा वेळ कर्पूर होम करून शांत बसल्यावर मनाची स्थिरता होऊन त्यात श्रेयस्कर पर्यायाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसू लागते. त्यामुळे कुणाचाही सल्ला न घेता स्वतःहून योग्य पर्यायी मार्ग निवडता येतो. कर्पूर होम करताना कोणताही मंत्र अगर स्तोत्र म्हटले नाही तरीही देखील चालते, पण एखाद्याने आपल्या इष्टदेवतेचे नामस्मरण केले, मंत्र जप केला किंवा स्तोत्र पठण केले तर कर्पूर होमाचे अधिकच फायदे मिळतात. कर्पूर होमसारखा म्हणजे कर्पूर होमाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला ज्यावेळेस खूप दुःख होतं, अपमान होतो आपला आणि ह्या भावनांचा अतिरेक होऊन नैराश्य प्राप्त होते आपल्याला किंवा आणि मग अशा वेळेस जर आपण कर्पूर होम केला तर नैराश्य दूर होते, आपल्या मनाला उत्साह, उमेद वाटते. एखादे मोठे धर्मसंकट समोर येताच कर्पूर होम केल्यास अनाकलनीयरित्या मार्ग सुचतात. हा चमत्कार कोणालाही अनुभवासारखा आहे. त्यामुळे कुणीही कर्पूर होम हा अवश्य करा. कर्पूर होम करताना एकदाच नारळावर हव्या तितक्या प्रमाणात कापूर जाळता येतो. नारळ जळत नाही, पण काही दिवसांनी पाणी आटते किंवा तो सुकून जातो.
आता दर अमावस्याला किंवा दर पौर्णिमेला तुम्ही नारळ बदलू शकता. जुन्या नारळाचा प्रसाद सर्वांनी खाऊ शकता. जर नारळ बाद झाला म्हणजे खराब झाला तर तो पाण्यात किंवा शेतात विसर्जन करून टाकावा. तो नारळ केर कचऱ्यात अजिबात टाकू नये. देवाकडून जर तुम्हाला योग्य निर्णय घ्यायचा असेल तेव्हा नारळाची शेंडी ही तुम्ही देवाकडे करावी व आत्मनिवेदन, ध्यानधारणा, त्राटकाचा अभ्यास करावायचा असल्यास शेंडी ही आपल्याकडे ठेवावी. अशा प्रकारे आपण आपल्या घरात कर्पूर होम हा करावा. कर्पूर होमाची खूप छान रिझल्ट तुम्हाला पाहता येतील की आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही जाऊन सकारात्मक ऊर्जा घरात राहील.
जरूर तुम्ही येत्या अमावस्याला कर्पूर होम घरी करा आणि रोज देखील करू शकता. माहिती आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.